लंकाधिपती रावण आणि शनिदेवांची वक्रदृष्टी. तर मंडळी, लंकाधिपती रावण हा ज्योतिषविद्यामध्ये अत्यंत निपुण होता. याने रावण संहिता म्हणून ज्योतिषशास्त्रावर मोठा ग्रंथ लिहिला होता. याच रावणाने अभ्यास करून नवग्रहांना लंकेत डांबून ठेवले होते. मेघनाथच्या जन्मावेळी कोणत्याही ग्रहाचा प्रतिकूल प्रभाव होऊ नये यासाठी आपल्या शक्तीने सर्व नवग्रहांना रावणाने कैद करून ठेवले होते आणि ठराविक स्थानी बसवून ठेवले. हेतू हा की मेघनाथ अजय आणि अमर व्हावा, हा त्यामागील मुख्य उद्देश होता. रावणाच्या ताकदीसमोर नवग्रह हताश झाले होते. मात्र तेव्हा शनी महाराजांनी एक युक्ती केली. मेघनाथच्या जन्मापूर्वी शनींनी आपली जागा बदलली. शनीने केलेल्या स्थानबदलामुळे मेघनाथ अमरत्वाला प्राप्त होऊ शकला नाही. रावणाला हे समजल्यावर त्याने चिडून शनीच्या पायावर आपल्या गदेने जोरदार प्रहार केला आणि इथूनच शनी महाराज लंगडे झाले असे म्हटले जाते. मग रावणाने शनीची वक्रदृष्टी लंकेवर आणि कुटुंबावर पडू नये यासाठी आपल्या शक्तीच्या जोरावर शनिदेवाला सिंहासनाखाली पालथे टाकून दिले. म्हणजे असे की त्याने आपल्याकडे बघूच नये. याचा फायदा रावणाला झाला आणि त्याने सोन्याची लंका केली, सर्व शत्रूचे निर्दालन केले आणि त्रिलोक अधिपती बनला. रावण एवढा अहंकारी होता की सिंहासनावर बसताना आपले पाय ठेवण्यासाठी तो पालथे पडलेल्या शनीचा वापर करत असे. सिंहासनावरून उठताना आणि बसताना शनीच्या अंगावर पाय ठेवून त्यांना दाबत असे. शनिदेव त्यावेळी मनात बोलत असत, फक्त एकदा माझी दृष्टी तुझ्यावर पडू दे, मग कळेल. पुढे एकदा नारद मुनी लंकेतील रावणाच्या महालातील रावणासाठी फसवी योजना घेऊन पोहोचले. रावणाला फसवण्याचा प्रयत्न करताना नारद मुनींनी ग्रहांवर विजय मिळवल्याबद्दल त्याची प्रशंसा केली आणि त्याला सल्ला दिला की त्याने ग्रहांचा आणखी अपमान करण्यासाठी त्याच्या पाठीवर नव्हे तर ग्रहांच्या छातीवर शिक्का मारावा. उत्साहाच्या भरात रावणाने हा निर्णय अंमलात आणला. शनिदृष्टीबद्दल त्यावेळी रावणाचे पूर्ण दुर्लक्ष झाले. रावणाने या कल्पनेचे कौतुक केले आणि लगेचच ग्रहांची दिशा बदलली. शनी वळताच शनीची वक्रदृष्टी रावणाच्या तोंडावर पडली आणि हीच त्याच्या कष्टाची सुरुवात होती. त्यावेळी रावणाला अनुभूती झाली की आपले काहीतरी चुकले आहे. चूक लक्षात येताच संतप्त होऊन रावणाने शनीला पकडले आणि त्याला एका लहान पिंजऱ्यात बंद केले. वर बाहेर शिवलिंग ठेवले. शनी महाराज शिवभक्त असल्याने शिवलिंग ओलांडून बाहेर येऊ शकत नव्हते. एका कथेनुसार काही वर्षानंतर जेव्हा हनुमान सीतेकडे प्रभू रामाचा दूत म्हणून लंकेला गेले तेव्हा हनुमानाने पिंजऱ्याच्या आतून शनीचा रडण्याचा आवाज ऐकला. हनुमानाने तुरुंग फोडून शनिदेवांची सुटका केली. मात्र ही कृती करताना शनींची दृष्टी हनुमानावर पडली. इथे शनी यांना पण त्यावेळी वाईट वाटू लागले की आपली दृष्टी पडल्यास हनुमान यांना आपल्या कुटुंबाला मुकावे लागेल. त्यावेळी हनुमान यांनी शनी महाराजांची समजूत काढली की मी एकटाच आहे, बालब्रह्मचारी आहे, त्यामुळे माझ्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. हा एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे की जो एकटा किंवा आसक्तीविहीन असतो त्याच्यावर शनी प्रभाव पडत नाही. माझे कुटुंब, माझी बायको, माझा नवरा, माझी मुले असे करणाऱ्या लोकांच्या बाबतीत शनी त्रास वाढतो, कारण हेच कुटुंबीय किंवा जवळचे नातेवाईक, मित्र वगैरे शनी दशेत जातकाला ठेंगा दाखवून जातात आणि त्यामुळे जातकाचा भ्रम निरसन होऊन निराशा वाढते आणि दुःखही त्या प्रमाणात वाढते. जो एकटा किंवा आसक्तीविहीन असतो त्याच्यावर अशा गोष्टींचा परिणाम होत नाही. परिणामी शनिदशा सुसह्य होऊन जाते. यावर आणखी एक कथा आहे की मारुती यांना लंकेत रावणासमोर पकडून आणले तेव्हा रावण याने मारुतीच्या शेपटीला आग लावली. त्यावेळी दरबारात गोंधळ माजला. त्यावेळी रावण सिंहासन सोडून मारुतीच्या मागे धावू लागला की हा कुठे जातो, काय करतो. त्यावेळी शनी महाराज रावणाच्या पायाखालून निसटून गेले आणि लंकेच्या आकाशात उभे राहून त्यांनी लंकेवर आपली तृतीय खतरनाक दृष्टी म्हणजेच अर्धकाटकोन दृष्टी टाकली आणि त्याचवेळी मारुतीने लंका दहन केले. दोन्ही गोष्टी बरोबर जुळून आल्या. इथूनच रावणाची पूर्ण उतरती कळा लागली. तर मंडळी, आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.